shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहे News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यभरातील मराठा कुटुंबांचे सर्वेक्षण करून मराठा आरक्षणाबाबत योग्य निर्णय घेणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत मराठा कुटुंबांच्या सर्वेक्षणास सुरुवात झाली आहे. महापालिका स्तरावर या सर्वेक्षणाच्या कामात गती देण्यात आली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी या संदर्भात नुकतीच कर्मचाऱ्यांची बैठक घेतली आहे. नगर पुणे महामार्गावरील कायनेटिक चौकातील वाहतूक सिग्नल गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे या चौकात वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. हे बंद पडलेले सिग्नल तातडीने सुरू करावेत अशी मागणी परिसरातील वाहन चालकांसह नागरिक करत आहेत. अर्बन बँक गैरव्यवहाराच्या तपासकामी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटी गठीत करण्यात आली आहे. फॉरेन्सिक ऑडिटच्या अहवालानुसार अनेक नामांकित व्यक्ती या प्रकरणात दोषी असल्याचं समोर आलं आहे. प्रकरणाचा तपास योग्य दिशेने व्हावा यासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एसआयटी नेमली आहे. गर्दीचा फायदा घेऊन मोबाईल चोरणाऱ्याला कोतवाली पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून चार मोबाईल, एक दुचाकी पोलिसांनी जप्त केली. सचिन सुभाष दाते असं आरोपीचं नाव आहे. याबाबतच संतोष शिंदे यांच्या तक्रारीवरून कोतवाली पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला. गरोदरपणात वेळेआधी डिलिव्हरी करायची वेळ आल्यास आई व नवजात शिशूच्या प्रकृतीबाबत गंभीर समस्या उद्भवतात. नगरमधील सरस्वती हॉस्पिटल येथे एका महिलेची गरोदरपणाच्या सत्तावीसव्या आठवड्यातच डिलिव्हरी करावी लागली. नवजात शिशूचे वजन अतिशय कमी, फक्त एक किलो होते. त्याला श्वास घेण्यास खूप त्रास होत होता. त्यामुळे बाळाला तातडीने आनंदऋषी हॉस्पिटलमधील अद्ययावत एन I C U येथे दाखल करण्यात आले. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रेयस सुरपुरे यांनी त्यांच्या टीमने या बाळावर योग्य उपचार केले. त्यामुळे काही दिवसातच बाळ पूर्ण बरे झाले व त्याला आईसह घरी सोडवण्यात आले. प्रभावी उपचारामुळे बाळाला नवीन जीवन मिळाले अशी भावना बाळाच्या पालकांनी व्यक्त केली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.